गती घ्या, गती घ्या, झेंडा पंच गती घ्या.
झेंडा पंच तरी काय करणार? एकटा झेंडा पंच, गाड्या 10, त्याच्याकरता सुट्टी मेकर आणि बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचं. 17 या मैदानातील सुटला आणि 17 मध्ये लढत 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतो. इथे एक बैल पळून चालत नाही, त्याच्या जोडीचा पळावा लागतो आणि जोडीचा पळून चालत नाही, त्याच्यावरचा ड्रायव्हर छलाक लागतो.
आदत वयामध्ये नाव केला आणि परत एकदा आता दुशात पळतोय आणि गट पास केला. असा 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी जय मल्हार मोटर गॅरेज संदीप रिटे यांचा कन्या आणि दीपक शेठ यांचा बांडा संवत गव्हाणकर या गाडीचा 1 नंबर आला. यांचा ड्रायव्हर आणि मालक गॅरेज यांचे या ठिकाणी अतिशय सुंदररित्या चाललं जातं आणि बैलगाडी क्षेत्रात सुद्धा त्यांचं नाव आहे. असे संदीप शेठ रिटे यांचा खने आणि त्या जोडीला बांडा पाला सुंदर.